हॅलो, जय अंबे भिसेगाव कर्णधार किंवा प्रतिनिधी जर कोणी असेल तर त्यांनी स्टेजशी संपर्क साधा. जय अंबे भिसेगाव.
त्याच्याकडनं घेतलं तो
नाही, अजून दोन आहेत.
आणि इथे एक लिहे सचिन मांडलिक म्हणून.
ग्राउंड क्रमांक 1 वरती चालू असलेला सामना जय हनुमान पोशीर विरुद्ध जय बजरंग चिंचवली. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी पुढील होणारा सामना जाणता राजा नेरळ जय हनुमान मिरचोली, तिसरा पुकार. हॅलो स्वयंसेवक,
सगळ्यांना पाठव. ऋषी,
गेट खाली करायचंय, आपण गेटमध्ये उभं नका राहू, पाहुण्यांना येण्यासाठी रस्ता करून द्यायचा आहे.
निशांत बोराडे, ऋषिकेश कालभोर, त्यांना सांग तिथं आवाज द्या, गेट हे करा, खाली करायला सांगा. तो धीरज बोराडे यांना पाठवा, दोघांना मध्ये हे होते.
धीरज आणि ऋषिकेश गेटवरती लक्ष ठेवा, पब्लिक गेटवरतीच उभे राहते, येण्यासाठी रस्ताच ठेवत नाहीयेत.
हॅलो श्याम पाटील डिक्सल, आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
घ्या. हां, आलं घ्या.
या सामन्यासाठी सदिच्छा भेट देण्यासाठी श्री सतीश शेठ पिंपलकर, सतीश फर्निचरचे मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
आहे की सचिन मंडलिक, सचिन मंडलिक,
तसेच त्यांच्या समेत सचिन मंडलिक यांना सुद्धा विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
सचिन. आता मनोज भोईर,
या ठिकाणी
तुषार बोराडे पाठवा.
सामन्यासाठी उपस्थित श्यामजी पाटील यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. मी तुषार बोराडे यांना विनंती करतो की त्यांनी श्यामजी पाटील यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. त्यानंतर या सामन्यांना सदिच्छा भेट देण्यासाठी श्री सतीश शेठ पिंपरकर, सतीश फर्निचरचे मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंसुद्धा मी क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो. तसेच
सचिन मंडलिक
सचिन मंडलिक त्यांच्या समवेत उपस्थित आहेत, त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो.
हे घ्या. सतीश पिंपरकरचा सत्कार नितीन बोराडे करून टाकायला. नको नितीन बोराडे हा
या ठिकाणी सतीश शेठ पिंपरकर यांचा सत्कार या ठिकाणी नितीन बोराडे यांना विनंती करतो की त्यांनी सतीश शेठ पिंपरकर यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. तसेच त्यांच्या समेत सचिनजी मंडलिक यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी अरुण हंडे यांना विनंती करतो की सचिनजी मंडलिक यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
आणि आता सचिन मंडलिकचा सत्कार तुषार बोराडे साहेब. इथं नाव अरुण तर घे. हा अरुण
तसेच सचिनजी मंडलिक यांचा सत्कार अरुण हंडे करतील.
सन्मान चिन्ह पदे नंतर घेऊ आपण.
हॅलो, पाठीराख्यांना विनंती आहे की आपण टाळ्या वाजून खेळाडूला वाव द्यायचा आहे. निलेश बोराडे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. दिनेश बोराडे PG यांना विनंती करतो की त्यांनी निलेश बोराडेचा सत्कार करायचा.
कराटे चॅम्पियन अरुणलाच सांग, नरेश बडेकर कराटे चॅम्पियन कराटे.
आपल्या या कर्जत तालुक्यामधले किरवली गावाचे नावाजलेले असे नरेश बडेकर नावाजलेले कराडेपट्टू या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. मी प्रवीण
विलास बोराडे, विलास बोराडे.
अरुण हंडे यांना विनंती करतो की त्यांनी नरेशजी बडेकर यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. ग्राउंड क्रमांक 1 वरती चालू सामन्यामध्ये पोशीर हा संघ 10 गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन तसेच पराभूत संघाचं गोड गोड कौतुक.
पोशीर पोशीर
चला, ग्राउंड क्रमांक 1 वरती सामना संपलेला आहे. त्यानंतर पुढील होणारा सामना जाणता राजा नेरळ जय हनुमान मिरचोली, तिसरा पुकार. जाणता राजा नेरळ जय हनुमान मिरचोली. चला, दोन्ही संघाच्या संघनायकाने आपापले संघ घेऊन मैदानात यायचंय ग्राउंड क्रमांक 1 वरती.
चिंचवली हारला ना?
हां चला, जाणता राजा नेरळ, जय हनुमान मिरचोली, दोन्ही संघाच्या संघनायकांनी आपापले संघ घेऊन मैदानात चालायचंय.
माझ्या मातीतला मर्दानी खेळ,
ग्राउंड क्रमांक 2 वरती चालू असलेला सामना मध्यंतरापर्यंत थांबलेला आहे.
जिथे लागतो शक्ती आणि युक्तीचा ताळमेळ,
त्यामध्ये शिवश्री तिवरे मिळालेले गुण 4, तसेच
त्याचे गातो मी गुणगान. जो खेळ आहे उभ्या महाराष्ट्राची शान.
नवकुमार मुद्रे
सारे खेळ मागे पडले अशी मारली रे मुसंडी.
मिळालेले गुण 18,
हर एकाच्या ओठी आता एकच खेळ, कबड्डी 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 कबड्डी.
एकूण 14 गुणाची आघाडी नवकुमार मुद्रे संघाकडे आहे. याची दोन्ही संघाच्या संघनायकांनी नोंद घ्यायची आहे. प्रमोदजी ठाकरे तिवरे जर कुठे उपस्थित असतील तर त्यांनी स्टेजवरती येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. प्रमोदजी ठाकरे.
रांगडार खेळ हा खेळ आपल्या मातीचा, अंगब्या भानून जातो या हा खेळ निधड्या छातीचा.
जाणता राजा नेरळ, जय हनुमान मिरचोली आपल्याला वारंवार पुकार देऊन सुद्धा आपण हजर होत नाहीयेत.
रांगडार खेळ हा खेळ आपल्या मातीचा, अंगब्या भानून जातो या हा खेळ निधड्या छातीचा. धूळ उडून केली तयारी, धूळ उडून केली तयारी, आता आली हो आमची बारी.
चला पंच टाइम लावा ग्राउंड क्रमांक 1 वरती
खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी.
2 मिनिटाचा टाइम लावा. दोन्ही संघ हजर नाही झाले तर दोन्ही संघात बाद करायचंय.
खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी.
जाणता राजा नेरळ, जय हनुमान मिरचोली, टाइम लावायचा आहे. संघ हजर असून सुद्धा हजर होत नाहीये. सामने लवकरात लवकर संपवायचे आहेत. पंच टाइम लावा. 2 मिनिटात जर कुठला संघ हजर नाही झाला तर दोन्ही संघ बाद करायचे.
रायडरला सुटला चेव, त्यानं मिशीला मारला ताव, मनी ध्यानी त्याच्या एकमेव, दोघा तिघांना घेऊन याव. या रायडरला सुटला चेव, त्यानं मिशीला मारला ताव, मनी ध्यानी त्याच्या एकमेव, दोघा तिघांना घेऊन याव.
चला प्रवेशद्वारावरती प्रेक्षक उभे आहेत, कृपा करून बाजूला व्हायचंय.
आता जगाला जिंकाय, आता जगाला जिंकायाची सुरू झाली तयारी.
संघाला येण्यासाठी वाट द्यायची आहे. चला कुठला संघ हजर आहे? चला
खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी. खेळ कबड्डी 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 जगात आमचा लय भारी.
मिरचोली संघ हजर आहे. जाणता राजा पंच टाइम लावा. 2 मिनिटात संघ हजर नाही झाल्यानंतर त्याला समोरील संघाला वाटचाल द्यायचे. चला करण खडे 9 वाजून गेले. पहिल्या साखलीचे सामने अजून चालू आहेत, सहकार्य करा. माजी कबड्डीपटू प्रभाकरजी काळभोर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मंचावरती सरसे स्वागत.
तसेच शिवाजी बोराडे, हरेश्वर बोराडे यांना सुद्धा विनंती की आपण कृपया करून क्रीडा मंचावर उपस्थित राहायचं आहे.
हालिवली गावची सुकन्या तेजस्वी राणे मुंबई पोलीस दलामध्ये निवड झाली. देवा अकॅडमीची विद्यार्थी तेजस्वी राणे मुंबई पोलीस दलामध्ये निवड झाल्याबद्दल या क्रीडा मंचावर तिचं स्वागत करण्यात येत आहे. तसेच सन्माननीय शरददादा बडेकर यांचं सुद्धा या क्रीडा मंचावर हार्दिक स्वागत. जालिंदर बोराडे यांना विनंती आहे की सन्माननीय शरददादा बडेकर यांचा सत्कार करायचा आहे. शिवश्री तिवरे संघाचा खेळाडू पवन ठाकरे याच्यासाठी 500 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे.
तीन खेळाडू
एका चढाईमध्ये 3 खेळाडू बाद केलेत तर कुमार पवन ठाकरे यासाठी अजय तसेच आकाश ठाकरे यांच्याकडून 500 रुपयाचे पारितोषिक आलेले आहे.
ते ठेवून घ्या.
पेन दे, पेन तिकडं.
नाव सांग, नाव सांग सर.
शिवाजी बोराडे, अनिल शिंदे, हा साईनाथ बोराडे आणि हरेश्वर बोराडे.
याचा सत्कार करायचा.
मुंबई पोलीस दलामध्ये निवड झाल्याबद्दल कुमारी तेजस्वी राणे, हलेली गावची सुकन्या, या क्रीडा मंचावर हिचा यथोचित सत्कार करण्यात येत आहे. श्री प्रभाकर दादा काळभोर यांना विनंती आहे की आपल्या हलेली गावची सुकन्या तेजस्वी राणे हिचा सत्कार करायचा आहे.
तेजस्वी मनोहर राणे हिचा यावर्षीच्या मुंबई पोलीस दलामध्ये निवड झाल्याबद्दल आमच्या भैरवनाथ क्रीडा मंडळाच्या वतीने या ठिकाणी यथोचित सत्कार होत आहे. मी प्रभाकरजी काळभोर यांना विनंती करतो की त्यांनी या आमच्या हलिवली गावच्या सुकन्या तेजस्वी राणे याचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. जोरदार टाळ्या उद्या द्या. आमच्या गावची सुकन्या पोलीस दलामध्ये हिची या वर्षासाठी निवड झालेली आहे.
शिवश्री तिवरे संघाचा खेळाडू पवन ठाकरे यासाठी सुवर्ण संधी. 3 गुणांची एका चढाईमध्ये 3 गुणांची.
या ठिकाणी मंचावरती उपस्थित अनिल शिंदे, शिवाजी बोराडे तसेच हरेश्वर बोराडे, साईनाथ बोराडे यांचं भैरवनाथ क्रीडा मंडळातर्फे सहर्ष स्वागत.
पवन ठाकरेसाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे.
ग्राउंड क्रमांक 1 वरती पंच चालायचं, पंच ग्राउंड क्रमांक 1 चा सामना चालू करायचा आहे.
एका चढाईमध्ये 3 गुण पटकावल्यास अजय ठाकरे तसेच आकाश ठाकरे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक. हलिवली गावचे उद्योजक ओमकारजी हांडे यांचं सुद्धा या क्रीडा मंचावर स्वागत आहे.
मनसे रायगड जिल्हा सचिव अक्षय महाळे यांचं या क्रीडानगरीमध्ये अक्षयजी महाळे यांचं या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत.
या सामन्यांसाठी आर्थिक सहाय्य या ठिकाणी आलेलं आहे. शरददादा बडेकर यांच्याकडून या सामन्यांसाठी 5000 रुपयाचं आर्थिक सहाय्य आलेलं आहे. त्याबद्दल ग्रामस्थ मंडळ हलिवली यांच्याकडून त्यांचं हार्दिक आभार.
तालुका अध्यक्ष मनसे यशवंतजी भवारे यांचं या ठिकाणी क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजवरती स्थानपन्न व्हायचं आहे. तसेच संकेतजी देशमुख यांचं सुद्धा यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. हॅलो प्रमोदजी ठाकरे, आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानपन्न व्हायचं आहे.
तसेच या सामन्यांसाठी आर्थिक सहाय्य इथे आलेलं आहे. रायगड जिल्हा अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय जितेंद्र दादा पाटील यांच्याकडून या सामन्यांसाठी 10,000 रुपयाचं आर्थिक सहाय्य इथे आलेलं आहे.
संकेत देशमुख.
नाव दे, एक मिनिट थांब.
नाव लिहून घ्यायचं.
याच्यामध्ये काय होतं, हे सामना पुकारायचं आठवण नाही राहत.
संकेत देशमुख आणि
कोण येत आहे ते विनोद भाऊ ते तिकडेच लावलंय त्यांच्या आधी.
ठीक आहे, राहू दे, चल, टाइम नाही तेवढं.
Gym trainer का नाही, gym trainer, GVR gym trainer.
GVR gym trainer GVR त्याचा सत्कार माझ्याकडूनच करून टाकता.
GVR.
हां, GVR.
G
VR.
आणि अजून कोण? सन्माननीय संकेत दादा देशमुख, GVR gym trainer यांचा या क्रीडा मंचावर सत्कार होत आहे. कुमार प्रशांत जाधव याला विनंती आहे की सन्माननीय संकेत दादा देशमुख, GVR gym trainer यांचा सत्कार करायचा.